मार्गदर्शक आहात, ज्येष्ठ आहात, म्हणून नक्कीच आम्ही आमच्या पद्धतीने
सहकारी विशेष रूपाने पांढरीकर बाबा आमच्यासोबत आहेत, सारंगकर बाबा आमच्यासोबत आहेत. आम्हाला त्यांचा विशेष रूपाने ही मंडळी आम्हाला हातात हात धरून चालण्याची आम्ही तयारी केलेली आहे आणि अशा प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी प्रास्ताविक रूपाने मी मांडतो.
प्रस्ताव के लिए मैं अपनी ओर से सहर्ष स्वागत करता हूँ.
त्याची इच्छा असते तर आज
साथ ही कंधे से कंधा मिलाकर.
बाबांनी रणेत येथील मोठे बाबा.
रोज असं वाटतं की कधी 9 तारीख येऊ, आपण पुढच्या कार्यक्रमात.
मन आणि गावकऱ्यांच्या हातात असलेलं धन हे सुद्धा या ठिकाणी आम्ही लावू.
पुढेवासीय आपल्याला करू या कार्यक्रमासाठी.
त्यांची निवड तुम्ही आम्ही कोणी केली नाही, त्यांची निवड त्या परमेश्वराने त्या व्यापारासाठी केलेली आहे. आणि एखाद्या कुळावर विराजित होत असताना ज्ञानदानाचं सुद्धा कार्य त्या आचार्यांचं हे प्रमुख असतं आणि त्या ज्ञानदानाला आपल्याला फक्त निमित्त बनायचं आहे.
सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम भूतो न भविष्यती असा कसा करता येईल हे आपण पाहायचं आहे. कार्यक्रम तर होतात, आलं का लक्षात? होतात कार्यक्रम, त्याचं काय आहे, परंतु हा आठवण राहिली पाहिजे.
5:30 वाजता करायची आहे. बाकीच्या सूचना आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. आपल्या गाडीच्या सूचना सचिन दादाने आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि म्हणून आपण बहुसंख्येने उद्या जाणार आहोत आणि नक्कीच बाबांनी आपली विनंती स्वीकारावी.